अडचणीने म्हणजे संघर्ष लय करावा लागतो ह्या क्षेत्रात.
बैलाला
पुढे एक आजारी पडल्यानंतर एक याला महिना एक वर्षभर बांधूनच होता.
आता संघर्षात एक महिन्यात आम्हाला कोण सुद्धा जवळ सुद्धा उभा करत नव्हतं. म्हणजे
मित्रांनो, आजचं गट्टेवाडीचं ओपन मैदान आणि मैदानाचा एक नंबरचा मानकरी. अनेक लोकांनी अंदाज सुद्धा लावला नसतील की बाबा चेंडू एक नंबर करेल किंवा से मला वाटते फायनलला तर पूर्णपणे गाडी माग पन्नास पन्नास टक्के मागच पळत होती, पण पुढच्या रानाला कधी आला एक राजाचा चेला म्हणायला लागेल, पुढच्या रानाला राजा घुसतो तसा गाडी घुसली आणि एक नंबर झाला. काय कसं नियोजन लावलेलं?
नियोजन वैभव करतो आपल्या बैलाचं.
हम्म.
वैभव नियोजन केलं होतं एक महिन्यापूर्वीच बलवडीच्या मैदानासाठी, पण मैदान झालं कॅन्सल.
हम्म.
ती गाडी आज पळवली आणि देगाववाली पण त्या शब्दाला जागली आणि ती घेऊन आली बैल.
नियोजन आधीच झालं.
एक महिन्यापूर्वी बलवडी मैदान झालं होतं, बलवडी मैदान पावसामुळे कॅन्सल झालं.
पाखऱ्या पण एक नंबरातला बैल, ही पण म्हणजे बैल म्हणजे एक नंबरातला पण चर्चेतला नाही, एक नंबरातला बैल पण चर्चेतला नाही, ही पण एक नंबरातला बैल चर्चेतला नाही. म्हणजे एक गाडी दडलेली एक प्रकारे आणि लोकांनी अंदाज लावला नसणार.
शंभर टक्के आज बऱ्याच मोठ्या गाड्या आल्या त्या, आमची गाडी कोणी गृहीत बी धरली नसेल, पण हे दोन्ही बैल बी वेडी आहे ती. ही जर गाडी आमची बऱ्याच मैदान पाहिजे राहिलेली आहे पहिल्यापासून. आणि आमचा बैल काय झालं पहिल्यापासून पळतो, आतापासून गोलाला आहे, आदत दुशात चौशात. पण काय झालं मोठा आपण सर्वसामान्य घरातली माणसं आहे, त्यामुळे आपल्या बैल म्हणजे दडला गेला, पण त्या धमक आहे आणि तो त्या जेव्हा आजपर्यंत वर आला. आम्ही कोणाला रुपये वाईट दिली नाही, कोणाची घेतली नाही आणि दिली पण नाही. आणि पळवा देऊ बी शकतो आम्ही, पण आम्हाला ते म्हणणं आहे की पैसे देऊन बैल पळवून वाईट देऊन म्हणजे एक नंबर करायचं, म्हणजे एकच घेतला झाला गोलाल. आपल्या बैला धमक पाहिजे, एक नंबर करायचं, वरून गाडी लावायची आणि त्याला तसा बैल मिळाला की तो करतोच. बऱ्याच मैदान केले त्यानं.
अं, मला सांगा, अं, बैल घेतलेला आदत मध्ये राजाच्या गाळ्यात पळा बरोबर, बैल घेतलेला कुठनं?
बैल कुसमोडच्या शिवा ड्रायव्हर पासून घेतलेला, सात आठ महिन्याचा बारीक असता, बारीक होता तवाच आणलेला.
हम्म. बर, काय बैल बैल मालकाचं नाव काय?
शिवा ड्रायव्हर कुसमोड. कुठल्या ह्या बैलाचा आत्ताच श्याम कदम इटा अमोल दाजी असं
हे आताच्या बर, बैल अं, मला वाटते ब- घेतला अं, पहिल्यांदा कुठं राहिला घेतले
घेतले घेतले आमच्या इथं एक अं, म्हणजे बारीक मैदान होतं, तिथं शेजभाऊच्या पिंटू भाऊ कदम आहे ते आपले जोडीदारच आहे ते, त्यांचा बाजी म्हणून होता.
हम्म.
बैलाला पायरा नव्हता आमचा, दुसरा बैल नेलता पळवायला आणि त्यानं मार खाल्ल्यावर म्हणलं आणा जाऊ वासरून, त्यासनी म्हणलं आणा, त्याने बी लगेच बैल आणला आणि तिथं कडनं दोन फेरं पळायला आणि फायनलला नाही पळवली कारण अडचण होती म्हणून.
बर मित्रांनो, अं, चेंडू म्हणजे दिसाय बारीक जरी असला तरी आजचं रान मला वाटते आठशे फूट असेल.
आठशे फूट रान होतं, रान पळाय चांगलं होतं, उराटीचं रान होतं, काय अडचण नाही. बैल अं, कसं आहे माहिती आहे का, र- पल्ला जर असेल तर बैल सहजासहजी हार मानत नाही, जास्त रान असेल तर बैल निकालात घुसतो म्हणून घुसतो,
म्हणजे निकाल तर अं, घुसणार म्हणजे घुसणार.
हा निकालात तोंड धावणार म्हणून धावणार. कारण का माहिती आहे का, झऱ्यात एकदा मैदान झालतं तेव्हा बी अं, सगळी टॉपची बैल होती फायनलला, कोणीच अंदाज बांधला नव्हता, हे आणि केवळचा भोंडा होता.
तवा बी निकालात का नाही ना पुढच्या शंभर फुटात असतो तोंड धावलेला जाऊन आणि तवा एक नंबर केलता.
बरं काय काय अं, बैलाबद्दल काय सांगशील तुझं? म्हणजे लय प्रेम आहे बैला.
जीव आहे आपला बैल.
हा, जीवच आहे
होय, जेव्हा आणल्यापासनं बैला बरोबर आहे आपण.
बैलाबरोबर.
होय, यो एक आणि घरात एक दचका म्हणून एक बैल आहे. म्हणजे बैल आणा गेल्यापासनं जे आज ह्यो गुलाल अडतीस गुलाल झालं, पण आपण बैला सोबत आहे.
बर,
होय,
नाही बी आलता त्यो.
नाद अं, बैलाचाच का?
आज फक्त बैलाचाच.
बैलाचा.
होय.
म्हणजे महत्वाची गोष्ट बैला नाद आहे, अडतीस गुलाला सोबत आहे. आणि महत्वाची गोष्ट अं, बैल म्हणजे आजचा पहिरा कसा जुळवून आणला काय?
आजचा पायरा काय झालता, आपली ही गाडी आधी क- कवटेच्या मैदानात पळालेली, तेव्हा गाडी फायनलला राहिलेली, पण खालचा नंबर झालता, काहीतरी कारणास्तव बैल सुटला नव्हता आमचा.
हम्म.
मग अं, आम्हाला बी पैरं देत नव्हतं कोण, दीड महिना झाला बैल मार खात होता, त्यामुळे बैल आजारी होता, त्यामुळे पैरं देत नव्हतं. म्हणलं लाव फोन, म्हणलं त्यासनी जायगावाल्यासनी. मग त्याने दिला बैल बलवडीच्या मैदानात. काही विचारलं नाही बैल किती पळतोय काय काय. येतो घेऊन म्हणले. बलवडीचं मैदान कॅन्सल झालं, मग म्हणलं आज पोय येतो, मैदान चांगलं आहे ओपनचं, आणि खुल्या मनात पायऱ्या झाल्यामुळे एक नंबर झाला.
दहेगाव अं, वाली पण निस्वार्थी माणसं आणि निस्वार्थी माणसांमुळं आणि ती पण म्हणजे निस्वार्थीपणे पायरा दिला त्यांनी, जाऊ द्या म्हणली चला. आणि त्यांना माहित आहे बैल किती पळतोय, तु- तुम्हाला माहिती आहे त्यांचा बैल किती पळतोय, पण एक निस्वार्थी.
काय आहे या बैलगाडी क्षेत्रात शब्दाला जाणारे माणसं कमी यायची, सगळीच माणसं काय असतं सगळ्यांचं म्हणणं ज्याचा पळते असून पळायचं. पण ज्यांनी बैलात मला तर म्हणणं आहे, सर्वसामान्य माणसाने बैल कोणाचा पळतो किती बघावं आणि त्या बैलासोबत पळून गुलाल कसा होईल बघावं, महत्वाचं आहे. लय टॉपच्या श्रीमंत बैलाला गाडी राहते असं काय नाही, फक्त त्या बैलात पाय नाही धमक पाहिजे ते गाडी राहते.
बरं, आता अं, सुरुवातीला काय अडचणी, अं, मला वाटतं अडचण नाही त्याला पहिल्यांदा ह्याचा गुरु कोणाला मानचाल तुम्ही?
गुरु तसा घरणी राजा, कारण का माहिती आहे का, अं, मैदानात तर दिलाच पण अं, पहिल्यांदा वासरू घेतलं आणि फेरायला गेलतो आम्ही, तेव्हा घरणी राजा टॉपलाच होता पुसेगावचं मैदानच्या आधी चार पाच दिवस. आणि बाबूशीने आम्हाला विचारलं बी नाही की वासरू केवढा आहे, वैभवच्या संबंधावर त्याने आपला बैल दिला. फेरायला गेलो वासरू लयच बारकूच राजा म्हणजे दिसत नाही राजा, पण ते फेरायला दिला, मग त्यामुळे त्या माणसांना मानलंच पाहिजे.
पुसेगावच्या मैदानाला राजाने एक नंबर केला का नाही, त्याच्या आधी ह्याच्यावर फेरा टाकलेला, म्हणजे ह्याला त्याच्यावर तरी दिलता त्याने बैल, एवढा टॉपला पळत असून, म्हणजे पुसेगावच्या मधल्या मैदानच्या आधी फेरा याला टाकलेला आणि बैल त्याने एक नंबर केलता बैलानं पुसेगावमध्ये. तसं घरणीकवाल्याने आपल्याला बैल दिला, म्हणजे टॉप मधला दिला तर घरणीकवाल्याने दिला.
पण आले मित्रांनो, तुम्ही राव अं, हिंद केसरी बैल डायरेक्ट पेराला घेतलाय, म्हणजे एक गुरु म्हणायला लागेल त्याला. म्हणजे पहिला पेरा तो ही गण- घरणिकेच्या राजाबरोबर पळा आहे आणि ते पण एक नंबरच्या बैलाबरोबर त्यावेळेस हे म्हणजे हिंद केसरी मैदान नुसतं झालतं.
हो, ते त्यांचं उपकार आहे आपल्यावर म्हणला तरी काय अडचण नाही, कारण त्याने आपल्याला एका शब्दावर फेऱ्याला बैल दिला होता. तेव्हा आपलं पिल्लू होतं बारकस, नऊ महिन्याचा खोंड असताना त्याने आपल्याला बैल दिला. एवढा मोठा बैल त्याच्या सहकार्यामुळे किंवा तो गुरु म्हणला तरी काय अडचण नाही.
बरं, आजचा गुलाल कोणाला समर्पित करता?
गुलाल कोणाला?
आता राजालाच करीन आणि आमच्या या सगळ्या सहकार्यासनी.
बर, मला सांगा, अं, फेराला बैल मला वाटते परत फेरा झाला, परत अं, कुठं परत राजाबरोबर एक नंबर केला ना?
राजा बरंच आदतला गावच्या मैदानाला आम्हाला त्यांनी बैल दिला, तिथंही एकच नंबर केला.
कडन पळा.
गट सेमी फायनल कडनं पळून एक नंबर केला होता. पण गावच्या मैदानात तिथं बैलांना आपली बी तिथं मान खाली घालून दिली नाही.
हम्म.
ते एक अभिमान वाटतो मला त्या बैलाचा.
बैलानं एवढा आता वैभव शेठ, तुम्ही एक अं, ह्या बैलाचे तुमचं सुट्टी मेकर म्हणून नाव फेमस झालंच, एक राजा सुट्टी मेकर हिंद केसरी बैलाचं. पण एक म्हणजे बैलांना लक लागत गेलं आणि राजा आल्यापासून म्हणजे क- तुमच्या आयुष्यात राजा आल्यापासून काय बदल झाला काय?
राजामुळं आज मला हे जी नाव मिळाले किंवा काय जे आता जे मी आहे ती त्या बैलामुळेच आहे.
बर
त्या बैलानं आपल्याला एवढं मोठं केलंय, त्याच्यामुळे या क्षेत्रात आपल्याला किंमत आहे.
बर, बैल कितीला, वासरू कितीला घेतलं हो घेताना?
घेताना काय आपल्याला पासष्ट हजार रुपयाला घेतलेला आहे आपण खोंड.
हम्म.
कोराच घेताना घेतला होता कुसमूरचा शिवा ड्रायव्हर, त्यांच्याकडनं आपण घेतला होता.
बर, अं, बैलाला किती मागणी झाली मला सांगा, म्हणजे आतापर्यंत अं, म्हणजे अं, चर्चेतलं म्हणजे एक राजाला कशी मागणी पन्नास पन्नास साठ साठ लाखाची येत होती, तसं ह्याला पण एक गुरु- गुरुला येत होती, पण शिष्याला पण येते मागणी कळाली. कितीला मागितला कोण खरं सांगायचं?
मागितलाय मस्त आता पस्तीसला मागितला, चाळीसला मागितला, पण आपण अं, त्यावेळी द्यायचा होता, परत आम्हालाच बैल नाही. मग आम्हीच निर्णय घेतला परत की बाबा राहू द्या म्हणून आम्हाला आम्हीच व्यवहार कॅन्सल केला.
पस्तीस लाखाला मागत होती, चाळीस लाखाला मागत होती.
मागत होती, पण आपण ते व्यवहारच कॅन्सल केला, कारण आपलंच मन परत राहिलं नाही की बा आपण परत काय करायचं. त्या बैला या माघारी आपल्याला एवढाच आधार म्हणून आम्ही आपला बैल तो ठेवला.
बर, अं, गाडी कोणी आणली काय?
अं, गटशी मी आकुडाईवर आपशिंगे आणि फायनलला ते एक आपलं जुनं ड्रायव्हर आहे ती संजू मदने नातबद्याचं, त्यांचं मी मी पहिल्यांदा नादात आलो तेव्हा ड्रायव्हिंग बघितलं आणि ह्या बैलाची दहेगावच्या ते ते बघ गाडी हाणते, मग त्याला गाडी फायनलला असल्यामुळं संजू मधने ते नातेपदे त्याने हाणली गाडी फायनलला, त्यांच्यामुळे आपल्याला एक नंबर झाला.
तर मित्रांनो, अं, बैल अं, एवढी मागण्या येऊन बैल अं, देत नाही, त्याचं कारण काय?
कारण म्हणजे हा खोंड अमोल दाजी असा म्हणजे आमचे कल्डोनचे दाजी आहेत, त्यांनी त्यांच्या आयुष्यातला पहिला बैल हो, म्हणजे त्यांनी ह्या क्षेत्रात त्यांचा ना बैल क्षेत्राशी काही संबंध नाही. हे आम्ही त्यांचे मेहुणे आहे, आम्हाला सगळ्यांनी त्यांनी बैल घेऊन दिला. आणि एखाद्या नशीब असते ना स्टार स्टार त्या बैलांना त्यांच्यासाठी पळाला किंवा त्या त्यांनी भरपूर यात आर्थिक ह्या क्षेत्रात काय लागते आर्थिक महत्वाची बाजू, नुसता बैल बी पळून चालत नाही. आणि आर्थिक बाजू त्यांनी लावली सगळी आणि आम्ही आमचं म्हणजे नियोजन, त्यामुळे हा बैल पळाला. आमची टीम आमच्या म्हणजे असे बाहेरचे कोण पोर नाही, सगळी घरातली आहे ती. बाहेर परता काळ असू दे, चांगला काळ असू दे, व्यायाम ही सगळी पोरच करते ती, मग सगळी मालकासारखी आहे. त्यामुळे काय टिकून राहिला.
काय हो सांगचाल तुम्ही बैलाबद्दल?
नाही, बैला बरोबर आपण कायम असतोय. मी असतो कोल्हापूरला, पण बैलासाठी मी कोल्हापूरवरून येतो. कॉलेजला असतो कोल्हापूरला. बैलासाठी मी मैदान असेल तेव्हा येतो कोल्हापूरवरून. आणि सगळं बाकीचं बैलाचं सोशल मीडिया हे सगळं माझ्याकडे असते.
सगळ्या सोशल मीडियाची पण महत्वाचे. या डोळ्यात पाणी उभं राहिलं एक गुलालाच काय काय सांगशील रे बैलाबद्दल?
काय नाही ना, आता संघर्षात एक महिन्यात आम्हाला कोण सुद्धा जवळ सुद्धा उभा करत नव्हतं.
हम्म. हम्म.
म्हणजे त्यांना आम्हाला आज दाखवून दिलं मी काय आहे आणि काय नाही.
हम्म.
आणि आम्ही संपलो नाही आणि संपणारे नाही.
म्हणजे संपल ती वादळ अं, ही नाही, म्हणजे एक प्रकारे चेंडू.
आम्ही संपणारात नाही.
हा. हम्म. मित्रांनो हा.
बऱ्याच ऐका की बऱ्याच जणांनी धमक्या देऊन बी बैल घातली बरं का, म्हणजे हे करीन ते करीन.
हा.
म्हणलं ठीक आहे जाऊ दे, एका मैदानात काय होते. पण तसं या क्षेत्रात सांगायचं आहे आम्ही बी कुणाला कमी नाही. आम्ही काय म्हणतो जाऊ दे कशाला उगाच या क्षेत्रात आपल्याला हे करायला नाही, पण तसं आम्ही बी कुणाला काय कमी नाही.
हम्म, म्हणजे बैल बैल पळला की सगळे.
हा बैल पळ- आ- बैल पाहणाऱ्या बैलाला आम्ही देतोच, नाही कुणाला म्हणत नाही.
पण एक आहे बरं का, तुम्ही अं, बघा तुम्ही किती मोठा असा, पैशाने मोठा असा, पण बैल तुमचा जर मोठा असेल ना तर तुम्ही मोठं.
हा
म्हणजे जर बैल तुम्हाला शेट बनवतो, तुमचा पैसा तुम्हाला शेट बनवत नाही.
आता कितीतरी करोडपती लोक या बैलगाडी क्षेत्रात आहे, ती ज्याचा बैल पळतोय त्यालाच किंमत आहे. अशी कोट्याधीश माणसाकडे गेली तर माणूस अं, ह्यो कोट्याधीश आहे म्हणत नाही, पण आज ह्याने एक नंबर केला तर उद्या मैदानात गेलो म्हणते ह्यो चेंडूचा मालक आहे बघ. अशी कितीतरी म्हणजे बैलामुळं ह्या क्षेत्रात नाव आहे.
चला
आणि महत्वाचं म्हणजे आम्हाला सात लय मागते अकोल्यावर रापसिंग असेल, रोहन सुट्टी मेकर, म्हणजे कधी पैशासाठी माणसं आले आपण गो- जवळ केलेली नाही ती, आणि पैशासाठी कधी आली बी नाही ती. आपलं वाघिरीचा अभिजित असेल, बरीच सुट्टी मेकर सगळीच आपली टीमची सुट्टी मेकर आहे. कधी सुद्धा आमच्या म्हणजे गाडी मार खाल्ल्यावर किंवा लागल्या वेळेस पैशासाठी का हे महत्वाचं कमवाय क्षेत्रात. पैशानं कोण बी येते, म्हणजे दोन आता पैशा पुढे सगळी होती ती, पण बिना पैसे माणसं आमच्या आहेत. म्हणजे बैलाचा मालक म्हणून त्यांनी हे करतो.
या बैलामुळे नाव आमचं लय झालंय. या बैल ह्यो बैल घेऊन गेलो की आम्हाला म्हणते चेंडू आणलाय का, होय म्हणतो आम्ही.
आला की सगळ्या गोष्टी आहेत त्या. बैल नाही पळणार तर तुम्ही कोण, आणि बैल पळला की आ- आ- ओळख जाणार.
पहिल्या काळात बंदीच्या काळात आधी मी पहिल्यापासून आलो अकरापासून आम्ही जायचो मोठ्या गाड्या, मोठ्या लक्षाची गाडी होती, मोठ्या गाड्या बघा सगळ्या. त्यावेळी आम्हाला गट सगळा होता, आमच्या बारकी वासर होती. त्यावेळी आम्हाला वाटायचं जायला आपला बैल एक दिवस असा पाय पाहिजे, ती ह्यानं साध्य करून दिलं. आणि नशिबाने ह्याच्या पाठीमागावर अशी बैल लागली. अं, मागच्या जो दीड महिन्यात आम्ही एक दिवस ह्याने एक नंबर केला, दुसऱ्या आमचा घरचा बैल दाचका म्हणून दुसरे त्याने एक नंबर केला. हे लय मोठी नशिबाची गोष्ट आहे, कारण आमची आर्थिक बाब तशी एवढी मोठी नाही, आम्हाला पाठिंबा असा एवढा मोठा नाही. दाजींनी थोडंफार दाजींचा ह्या बैलासाठी सह- सहकार्य, पण बैलांनी बी करून दाखवलं पाहिजे, नुसती आर्थिक बाजू चालत नाही.
नुसतं पैसे घेऊन अं, बंडेल लोकांचं पडलेलं आहे, पण घरात थापीला. इथं बैल पळला पाहिजे मित्रांनो. चला दहीगावच्या पाखरेची खूप दिवस अं, त्यानं पण संघर्ष केला. चला त्याची मुलाखत घेऊ. संघर्ष काय आहे?
पाखऱ्याकडे शिकायचा गरीबाचा बैल, परंतु आज अं, शिखरावर गेला. म्हणजे एक प्रकारे अं, सर्वसामान्यातनं वर आलेला बैल. मित्रांनो खूप बैल अं, कमी आहे की बाबा सर्वसामान्यातनं बैल म्हणजे एक परिस्थितीची जाणीव असणारा. मला सांगा अं, बैल कुठनं घेतला तुम्ही?
ते लहान असताना घेतलेलं होतं वासरू एक सात आठ महिन्याचं, ते घेऊन आपले शिकवून अं, मैदानात काढलं होतं.
हम्म. हम्म. बरं, ह्याच्या आधी तुमचं अं, नादात पहिलं बैल बैल
हा होता एक बैल, त्याला बरंच वर्ष झालं, सतरा अठरा वर्षापूर्वी होता.
हम्म. हम्म.
तो पण पळत होता चांगला. आणि हा पण आहे.
अं, एक सुरुवातीला लय अडचण आल्या पाखऱ्याला, पण अं, परत मला वाटतं मध्ये पण आता संघर्षाचा काळ मला मागच्या महिन्यात काहीतरी
हा थोडा होता आजार एक महिना कसा, त्या टायमाला होत असतं काय, आता थोडं जरा महिनाभर बसून राहिल्यानंतर जरा पैर हे होत नाही त्यांना.
हा. हम्म.
आणि नंतर झालं पायरा चित्र संघ ह्याच्या संघ, मग आता हे सलग दोन तीन मैदान बोलायलाच आहे.
हम्म.
हम्म.
अं, पहिल्यांदा घेताना वासरू कितीला घेतलो?
ते एकतीस हजाराचं घेतलं होतं, एकतीस पाचशे.
एकतीस पाचशे.
हा लहान होतं एक सात आठ महिन्याचं असं एवढं एवढं त्या टायमाला घेतलेलं होतं.
हम्म. बर, सुरुवातीला काय म्हणजे म, शिकवताना कसं शिकवलं?
शिकवताना आपलं बैला संघ शिकवलेलं होतं.
हम्म.
एक आपला आवताचा बैल होता त्याच्या संघ शिकवलेलं होतं.
हम्म.
मग जरा शिकवत शिकवत थोडं जरा मोठी बैल टाकत टाकत चांगलं शिकवलं.
आता एक नंबर किती किती वेळा एक नंबर झाला त्याचा?
ह्याचं पाच सहा वेळा झालं ते.
पाच सहा वेळा एक नंबर.
हा दोन नंबरला वेळा झालं ते. दोन नंबर म्हणजे मला वाटते आता ध्यान लक्षात नाही ते एवढं आहे, तर वीस बावीसच्या पुढेच आहे ते दोन नंबर.
पण आजचं तुम्ही सेमी गट सेमी काढला, फायनलला ड्रायव्हर जी बसले, एक जुनं जाणतं ड्रायव्हर बसलं, अं, त्या ड्रायव्हर विषयी काय सांगताल? पहिली गोष्ट तुमचं म्हणजे
त्या त्या ड्रायव्हरचा ना आमचा संबंध पंचवीस वर्षापूर्वीचा आहे.
हम्म.
त्या टायमाला पण त्या आमच्या पहिल्या बाय- बैलाची गाडी हाणत होती आणि आता पण हाणतो. म्हणजे आता एक मध्यंतरी जरा ती आजार आहे, पाय मोडलेला आहे, रॉड आहे तर पाय त्यांच्या, त्यामुळे ती जास्त गाडी बसत नाही.
आज बसलं ड्रायव्हर जरा या की.
आज बसलं
सगळ्यात महत्वाची गोष्ट मित्रांनो, फायनलला गाडी कोणाच्या ध्यानात मनात नव्हती, गाडी मागे पळत होती. ड्रायव्हर या, मागे पळत होती गाडी, काय वाटत होतं तुम्हाला? तुम्ही बघितलं?
बघितलं तर गाडी म्हणजे मागे जरी पळाली सुट्टीला तरी तोंडाला रान लगेच कव्हर करते गाडी. शंभर एक फुटात लगेच बैल कव्हर करून घेतो गाडी, काय तरी अडचण नसते.
बर,
खालूनच ओढत राहतो ते, तोंडावर लगेच डबल टेबल स्पीडने ओढतो गाडी.
दोन्ही पण बैल पुढे तोंडावर पळणार लागली, कवर केला अंतरा त्याच म्हणजे आता हे आजचं नियोजन कसं झालं नियोजन?
हा दोन्ही पण लागले. हा लगेच कव्हर केला नंतर. नियोजन म्हणजे एक महिना महिना बऱ्यापूर्वी झालेला होता. हम्म. एक महिना झाला त्यांचा.
त्या मैदान कॅन्सल झालं तिथं.
हा मग त्याच्या आज पळालोय.
बर, तो बैल पण मला वाटतं आता अं, बरेच दिवस म्हणजे अं, अडचणीत होता, तुमचा पण अडचणीत होता.
हा
एक अंधारातली बैल जुळून आली, एक नंबर झाला.
हा, एक नंबर झाला.
काय हो, पाखऱ्याचा अं, सगळ्यात आनंदाचा क्षण कुठला एक नंबराचा तुमचा, म्हणजे किंवा कुठं तुम्हाला लय आनंद झाला?
आनंद म्हणजे कसं आजचं मैदान पण आनंदाचंच आहे. आणि यापूर्वीचं एक तीन चार मैदान पण मोठे झालेले आहेत, मोठे मोठे मैदान. आमच्या इथले एक देवाभाऊ केसरी मैदान होतं, पुरंदावड्याचा, त्याच्यात पण आठ आठ ते झालं बरं दोन नंबर. आता त्या दिवशी चोराडमध्ये पण फायनलला सामना दिला एक एक नंबर दोघाता विभागून तिथं झालं. आणि यापूर्वी पण आपल्या पेडगावला पण राहिले होते फायनलला, म्हणजे कंटिन्यू गुलालात आहे आठ नऊ महिने झाला.
आणि
तिथं एखादं मैदान फक्त असं फेल जाते.
अडचणीचा काळ काय सांगशील, अडचणीनं काय शिकवलं?
अडचणीने म्हणजे संघर्ष लय करावा लागतो ह्या क्षेत्रात.
बैलाला भरपूर मागणी झाली, किती झाली मागणी?
आणि ती चर्चाच करत नाही.
म्हणजे मागाय म्हणजे भरपूर मागणी झाली एवढं खरं.
भरपूर भरपूर आलते, घरी आलते, फोनवर मागायची, घरी पण येऊन जायची. पण नाही म्हणजे आपलं म्हणजे डोक्यातच नव्हतं ना, कारण एक अं, भरपूर वर्षातून फिरून नाद केलेला होता. एक सोळा सतरा वर्षानंतर फिरून नाद केलता आणि ह्यो नाद पुरा करणार हे दिसतच होतं आम्हाला. म्हणजे आदत असतानाच त्यांनी दाखवून दिलं. एक सोळा सतरा गुलाल त्याने घेतलेलं होतं आणि तिथून पुढे एक आजारी पडल्यानंतर एक अं, याला माह्या एक वर्षभर बांधूनच होता.
आता तुम्ही अं, मला वाटते कंटिन्यू गुलालाच होता, आजारी पडला बैल, आजारी पडल्यानंतर परत पुढच्या मैदानात पैर करायचा अडचणीला येते, त्यावेळेस लोक तुमचे फोन उचल म्हणजे कसं आहे तुम्हाला सांगू का, तुमचा बैल पळतोय तुम्ही शेट, बैल नाही पळणार की तुमचं मग विषय
हा ते बरोबर आहे.
काय अं, अडचणीच्या वेळेस म्हणजे ते दिला का आजारानंतर, आजार पडल्यानंतर परत बैल
झालं की पैरा हे झालंच की होतेच पैरा. कसं आता एक एक जरी नाही म्हटलं तर दुसऱ्या संघ होतोच पैरा, असं नाही असं नाही काय.
हम्म. पण परत संघर्ष लागतोय ना डबल डबल परत.
हो एवढा तेवढा संघर्ष करावा लागतो की.
हम्म. बर, कुठल्या नावानं गाडी पळते?
शिवम डेअरी फार्म दहेगाव.
दहेगावचा पाखरे, आज दहेगावचं नाव संपूर्ण महाराष्ट्रात देशात केले एक प्रकारे.
सात आठ महिने झालं तो नावच करतोय झालं त्या मैदानात.
हम्म. काय वासरू घेताना काय बघितलेलो?
त्याचा फक्त आम्ही करंट बघितला होता, करंट बघितलं होता आणि देशी जात आहे हे बघितलं का देशी असतं ते शिमे टिकूनच राहतं.
हा. हा. आणि घरच्या सगळ्याला लाडका बैल,
हो सगळ्याच लाडका हा, महत्वाचा विषय ते आहे.
त्यामुळे द्यायच नाही. बर, तर मित्रांनो बघा दहेगावचा पाखऱ्या खूप छान बैल आहे मित्रांनो. अजून ह्याची मुलाखत आपण एक दिवशी घेऊ सविस्तर घरी जाऊन. आता अं, तीन फेर पाहिलाय आणि कसं होतं सगळी बैल गेली ती हा पुन्हाच राहिली. चला धन्यवाद.